बापू, प्रचार संपायला फक्त अवघा एक तास बाकी आहे, तर आपण अनेक भागांमध्ये फिरलाय, सगळ्या प्रभाग 41 पिंजून काढलाय. काय मतदारांचं वाटतंय आणि तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
नमस्कार, मी जीवन बापू जाधव, प्रभाग 41 ब मधनं मी निवडणूक लढवत आहे. मी नागरिकांना आव्हान करेन, येणाऱ्या 15 तारखेला पुणे महानगरपालिकेची निवडणूक होती आहे. ही निवडणूक ही विकासाची आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं सरकार नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये आहे, माननीय devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आहे, त्याच पद्धतीनं येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीतही भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार आहे, हे एक्झिट पोल सांगतायत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, आपले नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे असावेत, कारण सत्ताधारी नगरसेवक असेल तर काम करणं सोयीचं जातं. त्यामुळं मी आपल्या सर्व जनतेला आव्हान करेल, आपल्या भागाचा गेले 25 वर्ष रखडलेला विकास करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. चारही उमेदवारांची चिन्ह ही कमळ आहेत. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं. आपलं मतदान हे अनमोल आहे. आपण सर्वांनी मतदान करा आणि भारतीय जनता पार्टीला विजयी करा. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.